Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली ना खोबऱ्याचे तेल आणि ॲलोवेरा जेलने ग्लो कसे आणणार आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या स्किनवरती ते सांगणार. जर तुमच्याजवळ ॲलोवेरा जेल नाही आहे तर तुम्ही घरचे पण ॲलोवेरा जेल घेऊ शकता, जे असते ना आपल्या गार्डनमध्ये ते पण घेऊ शकता. तर त्याचे व्हाईट पार्ट घ्यायचे आहे, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी ॲलोवेरा जेल घेतले आहे. तर कशी तुम्ही इझिली या दोन्ही वस्तूंनी ग्लो आणू शकता आपल्या चेहऱ्यावर, आपल्या स्किनवर, आपल्या हातपायावर ते सांगणार. तर सगळ्यात आधी खोबरेल तेल टाकून घेऊया. तर खोबरेल तेलला मी फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे हे थिक झाले आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही बाहेर पण ठेवू शकता, नॉर्मली खोबऱ्याचे तेल पण घेऊ शकता, पण थिक झालेले खोबऱ्याचे तेल घ्याल तर हे जास्ती फायदा करणार. हे आपल्या स्किनला खूप चांगल्याने ब्राईट अँड व्हाईट होण्यासाठी मदत करणार. तर प्लीज ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केला आहे तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला काही क्वेश्चन आहे, क्वेरी आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर दोन्ही वस्तू मी चांगल्याने मिक्स करून घेतली आहे. आता मी घेतली आहे हळद. हळद तुम्हाला माहिती आहे इम्युनिटी बूस्टरचे काम करते, त्यासोबतच स्किनवर ग्लो आणण्याचे काम करते, कारण ब्राईट्स पण याला लावते स्किनमध्ये ग्लो आणण्यासाठी. तर मी यामध्ये हळद ॲड ऑन केली आहे. याला छान मिक्स करायचे आहे. ह्या रेमेडीला मेन्स अँड वुमन दोन्ही लावू शकते, सोबतच नॉर्मली गर्ल्स बॉईज ते पण लावू शकते. काहीच नुकसान नाही होणार. ही रेमेडी लावल्याने तुम्हाला खूपच इन्स्टंट ग्लो दिसणार स्किनवर, तुम्ही स्वतः शॉक व्हाल. तर इतके छान रिझल्ट बघायला मिळणार तुम्हाला. बिलकुल नॉर्मली वस्तू मी घेतली आहे, कोणतीच अशी वस्तू नाही आहे जी मी बाजारमधून घेतली आहे. नॉर्मली सगळ्या वस्तू घरीच मिळून जाते. तर लास्टमध्ये आपण कॉफी टाकून घेऊया. कॉफी टॅनिंग रिमूव्ह करण्यास मदत करते, त्यासोबतच तुम्हाला सनरेजमुळे सनस्ट्रोक आले आहे त्याला पण गायब करणार पहिल्याच वेळेत. हे रेमेडी शरीरावर ग्लो आणण्यास खूपच मदत करणार. जर तुमची स्किन डार्क आहे तर हे तुमच्या स्किनला व्हाईट करण्यामध्ये पण मदत करणार. फर्स्ट टाईममध्येच तुम्हाला छान रिझल्ट मिळणार. पण तुम्ही जर रेग्युलर ट्राय कराल ना, तुमची स्किनला आणखी फेअर करणार ही रेमेडी. तर चमचने छान मिक्स करता येत नव्हते तर आपल्याला देसी जुगाड हातानेच छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर हाताने छान मिक्स करून घेऊया. तर मी छान पद्धतीने मिक्स करून घेतले आहे. तर प्लीज तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नाही केले आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ह्या पद्धतीने करून घेतले आहे मी मिक्स. तर ही रेमेडी स्पेशली मी हातापायांसाठी बनवलेली आहे. हातापायांवरची गंदगी जास्ती काढून टाकण्यास मदत करणार ही रेमेडी. जर तुम्हाला फेसवरती लावायचे आहे तर तुम्ही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बोटाने मिक्स केल्यानंतर बघू शकताय तुम्ही किती छान मिक्स झाली आहे ही रेमेडी. हे बघा.
तर मी हाताला लावून दाखवते, त्याच पद्धतीने तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचे आहे. तर काहीच तुम्हाला लावायची नाही आहे, बस ह्या रेमेडीला हातावरती लावायचे आहे. तर मी हातावरती लावले आहे, बट तुमच्याकडे ब्रश आहे तर तुम्ही ब्रशने पण लावू शकता, पण सगळ्यांकडेच ब्रश अवेलेबल नसते, म्हणून मी हातानेच लावून दाखवत आहे तुम्हाला. हाताने तर तुम्हाला लावायचे आहे, कारण हात तर सगळ्यांकडेच असते लावण्यासाठी. तर ह्या पद्धतीने दोन्ही हातांवर लावायचे आहे. ह्या पद्धतीने मी लावून पण दाखवत आहे तुम्हाला आणि मसाज पण करत आहे. जशी मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण करायची आहे. हे रेमेडी हात आणि पायांची खूप छान मेनिकेअर पेडिकेअर करणार, तुम्ही पण एकदा पाहून शॉक व्हाल. तर यामध्ये मी हळद टाकली आहे, यामुळे हे इतके येलोइश वाटत आहे. तर हळदपासून घाबरण्याची काही गरज नाही आहे. हळदमुळे हात पाय थोड्या वेळासाठी पिवळे दिसणार, पण जेव्हा तुम्ही साबण लावून किंवा बॉडी वॉशनी धुवाल ना, तर धुतल्यानंतर तुम्हाला ग्लो पण दिसणार. हळदमुळे काय होते, हळद आपल्या पिवळा कलर सोडते. पिवळा कलर दहा ते पंधरा मिनिट राहतो आपल्या स्किनवर, यासाठी स्किन येलो दिसते. जर तुम्ही साबण किंवा बॉडी वॉशनी धुवाल ना, दहा पंधरा मिनिटांनी एवढा ग्लो येणार स्किनवर, तुम्ही स्वतःच बघून एवढे आश्चर्यचकित व्हाल की इतका फायदा होणार तुमच्या स्किनला. तर मी दोन्ही हाताला लावले आहे. मला वाटलं एका हाताला लावले दुसऱ्या हाताला असेच का सोडू, एक हात गोरा होणार आणि दुसरा नाही, म्हणून यासाठी मी दोन्ही हातांवर लावले आहे. पण रिझल्ट याचे लास्टमध्ये बघायला मिळणार, किती छान याचे रिझल्ट आले आहे. ज्या पद्धतीने आपण साबुनने हात धुतो ना, त्याच पद्धतीने हाताला लावलेले आहे आणि ह्याच पद्धतीने चेहऱ्याला पण लावायचे आहे. बट चेहऱ्याला हळूवारपणे लावायचे आहे, हळूहळू लावून सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे तुम्हाला. तर आपल्याला दहा मिनिटे लावून ठेवायची आहे. दहा मिनिटानंतर धुवून टाकूया आपण याला. तर तुम्हाला पण ही रेमेडी ह्याच पद्धतीने लावायची आहे आणि हातावरती मसाज पण करायची आहे. तुम्ही पण साबुनने धुवू शकता, तुमची मर्जी, तुम्हाला साबुनने धुवायचे आहे की बॉडी वॉशने धुवायचे आहे. बॉडी वॉशने पण धुवू शकता. धुतल्यानंतर जेवढी पण गंदगी असणार तुरंत निघून जाणार, तुरंत रिमूव्ह होणार. जितकेही ॲक्ने तुमच्या स्किनवर आहे ते पण रिमूव्ह होणार. सोबतच तुमच्या स्किनवर पिंपल्स, पिंपल्सचे डाग आहे त्याला पण रिमूव्ह करणार ही रेमेडी. जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह आहे तर तुम्ही आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा, त्यानंतरच ही रेमेडी अप्लाय करा. तर रिझल्ट तुमच्या समोरच आहे. ह्या रेमेडीचे रिझल्ट खूपच अमेझिंग, खूपच छान आहे. खूप ग्लो दिसणार तुमच्या हातापायांवरती. तर एकदा तर ही रेमेडी ट्राय करायलाच तुम्ही ही रेमेडी एकदा तर ट्राय करायलाच हवी. जर काही क्वेश्चन क्वेरी आहेत, कोणतीही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे खूप खूप धन्यवाद.